नागपूर हिंसाचारावर भाजपा नेते किरीट सोमय्या यांची प्रतिक्रिया. विरोधकांच्या या दोन्ही गोष्टींमध्ये थोडं थोडं तथ्य आहे. काही लोकांना औरंगजेबाला हिरो बनवायचं आहे, पण हे महाराष्ट्रात सहन केलं जाऊ शकत नाही. सरकारमधील मंत्र्यांनी यावर थोडं संतुलन ठेवावं. औरंगजेब एक नंबरचा क्रूर होता, त्याची कबर ही वास्तू आहे. औरंगजेबाचं कौतुक आम्ही सहन करू शकत नाही, पण सरकारचे स्वतःचे काही बंधने आहेत, त्यामुळे वास्तूचं रक्षण करावं लागतं. मुस्लिम समाजाचे गुंड भाई यांनी लक्षात ठेवावं की अब वो दिन गये, असे भाजप नेते किरीट सोमय्या माध्यमांशी बोलताना म्हणाले.
कबरीचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये पेटलेला आहे. सरकारमधल्या काही मंत्र्यांच्या या चेतावणीपर वक्तव्यामुळे असे प्रकरण होत आहे असं विरोधक म्हणतात.
या दोन्ही गोष्टीमध्ये थोडं थोडं तथ्य आहे. काही लोकांना औरंगजेबला हिरो बनवायचं आहे, तर ते हिंदुस्थान आणि महाराष्ट्रात तर सहनच करू शकत नाही, मान्य तर सोडून द्या, परंतु त्या विषयावर सरकारचा मंत्री महोदय असो की सरकारी यंत्रणा व्यवस्था असो, तर त्यांनी पण थोडं संतुलन ठेवावं लागतंय. कारण की आता जे आहे इतिहास की औरंगजेब एक नंबरचा क्रूर राजा शहंशाह होता, तर आता त्याची जी कबर आहे ती एक वास्तू आहे. म्हणून आमची इच्छा आहे की औरंगजेबचा बद्दल कोणी कौतुक करणार आम्ही सहन करू शकणार नाही, पण सरकारचे स्वतःचे बंधन असल्यामुळे त्यांना ते वास्तूचं रक्षण करावं लागतंय. मानसिकदृष्ट्या प्रत्येक हिंदूला वाटते, छत्रपती शिवरायांचा प्रत्येक भक्ताला वाटते औरंगजेब की कबर उडा दो. राहिली गोष्ट आता मुस्लिम समाजातले जे गुंड आहे, काही भाई आहे, यांनी पण हे लक्षात ठेवावं लागणार, वो दिन गये.